रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड नामदेव महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामध्ये नामदेव महाराजांना पांडुरंग परमात्मा म्हणतो की अरे नामदेवा, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो, माग काहीतरी माझ्याकडं, काय पाहिजे तुला? त्यावेळेस नामदेव महाराज म्हणतात, मला माझ्या संसारामधलं नाशिवंत गोष्टी काही नका देऊ देवा. मला द्यायचंच असेल ना तर अखंड पंढरीचा वास आणि चंद्रभागेचं स्नान मला घडू द्या नित्यनियमाने, आणि आणखी दुसऱ्या कुठल्याही देवाचं मला दर्शन नको देवा. मला द्यायचं असेल ना तर नित्यनियमाने दररोज फक्त तुमचंच दर्शन घडू द्या. आणि हे मागणं माझं ह्या जन्मापुरतं नाही बरं का देवा, तर 84 लक्ष योनीमध्ये देवा मला कुठलाही जन्म तुम्ही दिला ना तरी त्या जन्मामध्ये माझं हेच मागणं पूर्ण करा. मी सदा मुखामध्ये माझ्या तुमचं नामस्मरण असू द्या, मी अखंड संतांचं दर्शन घडू द्या. संतांच्या संगतीमध्ये किती सुख आहे देवा, मी तूपणा नाहीये. संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारिखे नाही तेथे. म्हणून माझ्या आणि संतांचं दर्शन मला घडू द्या. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं ना देवा, तर असा भाव निर्माण करा माझ्या मनामध्ये की पूर्ण विश्वामध्ये तुम्हीच भरलेला आहात. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची, माऊलींचा पुरावा आहे हा. आणि एकदा तर गोपालकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतायत, बाबा रे, ज्याच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला ना की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला.
मग यावरी पार्था माझ्या भजनी असती असता तरी तया ते मी माथा मुकुट करी. मग गोपाल कृष्ण अर्जुनाला म्हणतात की बाबा रे, एकदा का माझा पूर्ण विश्वामध्ये मी भरलेला आहे असा भाव निर्माण झाला ना की त्या भक्ताला मी माझ्या मुकुटाप्रमाणे माझ्या मस्तकावरती डोक्यावरती धारण करतो. म्हणून नामदेव महाराज देवाला म्हणतात की असा भाव माझ्या मनामध्ये निर्माण करा की पूर्ण विश्वामध्ये तुम्हीच आहात. मग असा भाव निर्माण झाला ना की मी प्रेमाने तुमचं कीर्तन करीन तुमच्या महाद्वारामध्ये. असा गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, आणिक दर्शन विठोबाचे विठोबाचे, आणिक दर्शन विठोबाचे विठोबाचे. हेची माझ घडो जन्म जन्मांतरी, हेची माझ घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही दूजे नाही दूजे, मागणे श्रीहरी नाही दूजे नाही दूजे. हेची माझ घडो जन्म जन्मांतरी, हेची माझ घडो जन्म जन्मांतरी. मुखी नाम सदा संतांचे दर्शन, मुखी नाम सदा संतांचे दर्शन. जणी जनार्दन ऐसा भाव, ऐसा भाव. जनी जनार्दन ऐसा भाव, ऐसा भाव. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी. कीर्तन गजरी सप्रेमाचे, सप्रेमाचे. कीर्तन गजरी सप्रेमाचे, सप्रेमाचे. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही दुजे, नाही दुजे. मागणे श्रीहरी नाही दुजे, नाही दुजे. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही दुजे, नाही दुजे. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.